जवळपास वीस वर्षाची राजकीय कारकीर्द, पण त्यात एकही घटनात्मक पद नाही. दोन हजार चार पासूनच राहुल गांधी यांनी राजकारणामध्ये सक्रिय सहभाग घेतला. दोन हजार चारच्या निवडणुकांमधून ते निवडून सुद्धा आले. सुरुवात विजयाने झाली, यशस्वीरित्या राजकारणामध्ये पाऊल टाकलं. पण हा वीस वर्षाचा काळ राहुल गांधी आणि गांधी परिवारासाठी काही सोपा नव्हता. पप्पू ते मास लीडरपर्यंतचा त्यांचा प्रवास भाजपाची डोकेदुखी कसं वाढवू शकतो याच्यावरती हा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी प्राध्यापक अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. दोन हजार चार मध्ये राहुल गांधींनी राजकारणामध्ये प्रवेश केला. अमेठीमधून ते निवडून सुद्धा आले. परत दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये परत एकदा अमेठी या मतदारसंघातून त्यांनी विजय प्राप्त केला. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र स्मृती इराणी यांच्याकडून राहुल गांधी यांना पराभवाचा धक्का किंवा पराभवाचा सामना करावा लागला. दोन हजार चौदा हे वर्ष राजकारणाची दिशा फिरवणारं होतं, म्हणजे संपूर्ण वारच बदललं होतं. प्रत्येकाच्या तोंडामध्ये एकच नाव होतं, ते म्हणजे मोदी. अगदी लहान मुलं सुद्धा त्यांच्या खेळामध्ये मोदी मोदी असा खेळ खेळू लागले होते आणि या त्यांच्या त्सुनामीमध्ये अगदी कोणीही वाचू शकलं नाही. साठ सत्तर वर्ष अधिराज्य गाजवणाऱ्या काँग्रेस सुद्धा या त्सुनामीमध्ये वाचू शकला नाही. जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी अशी अनेक प्रभावी चेहरे काँग्रेसनी लोकांना दिली. लोकांनी त्यांचं स्वागत केलं, त्यांना स्वीकारलं सुद्धा. पण त्यांच्यानंतर येणाऱ्या राहुल गांधीसाठीचा मात्र हा काळ फार आव्हानात्मक राहिला. अतिशय हुशार असणाऱ्या राहुल गांधी मात्र एक पप्पू बनून राहिले. त्यांची प्रतिमा तशी बनवली गेली. राहुल गांधी यांनी केलेल्या भाषणांचे मीम्स बनवून ते विनोदी पद्धतीने व्हायरल होऊ लागले. लोक त्यांच्या विनोदाचा भाग म्हणून या भाषणाकडे पाहू लागले आणि याचा काँग्रेसला तोटाच झाला. कारण लढाई होती ती मुत्सद्दी, हुशार आणि प्रभावी असलेल्या जनसामान जनसामान्याचा नेता म्हणून पाहणाऱ्या नरेंद्र मोदी विरुद्ध पप्पू बनविल्या घेणाऱ्या राहुल गांधी यांच्यासोबत. त्यामुळे लोकांनी अर्थातच मोदींना सपोर्ट केला, त्यांना आपलंसं मानलं. दोन हजार एकोणीसच्या लाजिरवाण्या पराभवानंतर राहुल गांधी यांनी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि लोकांसोबत जोडायला त्यांनी सुरुवात केली. आता या सर्वांमध्ये बीजेपी समोर काय आव्हान असणार आहेत आपण ते पाहूया. आव्हान क्रमांक एक, तरुणांमध्ये लोकप्रिय. समाजामध्ये कितीही पप्पूची प्रतिमा असली तरी राहुल गांधी हे तरुणांमध्ये लोकप्रिय असल्याचं बोललं जाते आणि त्याचा पुरावा आहे भारत जोडो यात्रा. या भारत जोडो यात्रामध्ये असंख्य तरुण त्यांच्याशी जोडले गेले आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येने तरुण काँग्रेससोबत जोडलं जाणं हे भाजपासाठी धोकादायक असल्याचं म्हणलं जाते. त्यामुळं हे तरुणांची संख्या राहुल गांधीकडे आकर्षित आकर्षित होणं हे बीजेपीसाठी फार मोठं आव्हान असणार आहे. आव्हान क्रमांक दोन, भारत जोडो यात्रा. भारत जोडो यात्रा, भारत न्याय यात्रा हे काँग्रेस आणि राहुल गांधीसाठी टर्निंग पॉइंट ठरले. सुरुवातीला या यात्रेकडं यात्रेला फारसं महत्त्व दिलं नाही, पण दिवसेंदिवस या यात्रेला प्रेम आणि उत्साह मिळू लागला. लोकांनी त्याला आपलंसं केलं.
एवढ्या थंडीत एक व्यक्ती तीन हजार किलोमीटर अंतर चालत पार करत आहे, लोकांशी जोडत आहे, त्यांचे प्रश्न जाणत आहे. यामुळे लोकांना राहुल गांधीबद्दल आपलेपणा वाटला, त्याला तो व्यक्ती आपला वाटू लागला. त्यामुळं असंख्य लोक त्यांच्याशी जोडले गेले. तरुणांमध्ये लोकप्रिय तर ते आहेतच, पण तळागाळातील लोक सुद्धा राहुल गांधी सोबत जोडले जाणं हे बीजेपीसाठी आता आव्हान ठरणार आहे. आव्हान क्रमांक तीन, मास लीडर अशी नवी ओळख. समाजामध्ये असलेल्या पप्पू या इमेजमधून राहुल गांधी आता मास लीडर ह्या नवे इमेज सोबत आता समोर आलेले आहेत. या यात्रेत चालत असताना लहान मुलांचा हात धरून चालणे, विद्यार्थ्यांना सोबत घेऊन चालणे, वृद्धांना हाताशी घेऊन प्रणाम करणे, त्यांचं म्हणणं ऐकत खांद्यावर हात ठेवून चालणे, येणाऱ्या प्रत्येकाला जवळ करणे, सेल्फी काढू देणे, यामुळे लोकांना राहुल गांधी हे आपला नेता वाटू लागला आहे. आणि याचा परिणाम झाला सुद्धा की नव्याण्णव जागावरती काँग्रेस ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आला आहे. कारण गेल्या दहा वर्षामध्ये काँग्रेसला चोपन्नचा आकडा पार करता आला नाही. दोन हजार चौदा मध्ये चव्वेचाळीस जागा आणि दोन हजार एकोणीस मध्ये बावन्न जागेवरती काँग्रेसला समाधान मानावं लागलं आहे. पण या भारत जोडो या अभियानामुळे, या यात्रेमुळे लोकांनी राहुल गांधीला पसंती दिली आहे आणि यावेळेस काँग्रेसला नव्याण्णव जागा मिळालेल्या आहेत. आव्हान क्रमांक चार, विचारधारा. दोन हजार चोवीसच्या निवडणुकाचं ऑलमोस्ट कॅम्पिंग जे आहे ते विचारधारेवरती चाललं आहे. कारण काँग्रेसनी आमचा पक्ष हा सर्वांना एकत्रित घेऊन चालणार आहे, आमची विचारधारा ही सर्वांना आपलंच करणारी आहे, तर भाजपाची विचारधारा ही एका ठराविक गटाला, एका ठराविक समाजालाच पुढे घेऊन चालणारी आहे, असा प्रचार जनसामान्यामध्ये केला. संविधान वाचवा ही मोहीम त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये राबवली, कारण भाजपा हे हुकुमशाहीकडे जात आहे, त्यामुळं आपलं संविधान वाचणं फार गरजेचे आहे अशी ठाम भूमिका काँग्रेसनी घेतल्यामुळे, राहुल गांधी यांनी घेतल्यामुळे लोकांमध्ये संविधान खरंच बदललं जातंय का किंवा संविधान धोक्यात आहे का अशी भावना लोकांमध्ये निर्माण झाली होती. राहुल गांधी यांनी मोहब्बत की दुकान हे कॅम्पेन सुद्धा फार गाजलं, कारण याच्यामध्ये ते सांगतायत की तुम्ही मला कितीही पप्पू म्हणा, माझ्यावरती किती मीम्स बनवा, माझ्यावरती किती तुम्ही विनोदी व्हिडिओज बनवा, मला कितीही तुम्ही शिवीगाळ करा, पण मी काँग्रेस आहे, मी फक्त तुम्हाला प्रेमच देणार, माझ्याकडून फक्त तुम्हाला प्रेमच मिळणार, कारण मी काँग्रेस आहे. अशी मोहब्बत की दुकान नावाचं कॅम्पेन राहुल गांधी यांनी चालवलं की जे तरुणांमध्ये आणि जनसामान्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रिय झालं. नरेंद्र मोदी यांची प्रतिमा ही हुकुमशाही अशी प्रतिमा यावेळेस फार मोठ्या प्रमाणामध्ये दाखवली गेली. त्यामुळे राहुल गांधी यांनी देश वाचवायचा असेल, संविधान वाचवायचं असेल तर काँग्रेस येणं आणि बीजेपी जाणं हे जास्त गरजेचं असल्यालं असल्याचं लोकांना दाखवून दिलं. महागाई वाढत चाललेली आहे, लोकांचे जे बेसिक गरजा आहेत, ज्या गरजा पूर्ण व्हायला पाहिजेत त्या गरजा पूर्ण होत नाहीत. बेरोजगारी, शिक्षण, महागाई अशा अनेक प्रश्नांवरती बोट ठेवून राहुल गांधींनी ह्यावेळेसचं कॅम्पेन चालवलं की जे विचारधारेच्या जोरावरती चाललं. त्यामुळे अनेक बुद्धिजीवी लोक राहुल गांधीकडे आकर्षित झाले आणि याचा ह्यावेळेस काँग्रेसला फायदा झाला आणि बीजेपीला याचं नुकसान झालं. त्यामुळं ही विचारधाराची कॅम्पेन जी आहे ती भाजपाला आता डोईजड जाणार आहे. त्याच्यानंतर विरोधी पक्षांचं त्यांनी केलेलं संघटन, राहुल गांधी यांनी विरोधी पक्षाचं जे संघटन केलं आहे, त्यांना जे एकत्रित बांधून ठेवलं आहे ते बी भाजपासाठीचं सगळ्यात मोठं आव्हान ठरलं होतं आणि ते आव्हान राहणार आहे. कारण ऐन निवडणुकीच्या वेळेस आप, तृणमूल काँग्रेस यांनी वेगळा होण्याचा निर्णय घेतला. अनेक ठिकाणी काँग्रेससोबत आप लढलं, पण पंजाबमध्ये ते वेगळं ठरलं. तृणमूल काँग्रेसनी बंगालमध्ये स्वतः लढण्याचं ठरवलं. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा या विरोधी पक्षांना एकत्रित ठेवण्याचं, एकत्रित मोठ बांधण्याचं काम राहुल गांधींनी पुढे येऊन केलं आणि याचा फायदा त्यांना या निवडणुकांमध्ये झाला. त्यामुळं राहुल गांधी एक मास लीडर म्हणून समोर येत आहेत, एक प्रभावी नेता म्हणून समोर येत आहेत आणि त्यांची दखल आता समाज घेत आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हे सगळ्यात मोठं आव्हान हे डोईजड आता बीजेपीला, भाजपाला जाणार आहे. त्यामुळं भाजपाने याच्यावरती विचारविनिमय करून त्या दिशेनं पावलं आखणं आता जास्त गरजेची राहणार आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकांनंतर बीजेपी सत्तेमध्ये आला. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत बीजेपी सत्तेमध्ये होता, आताही बीजेपी सत्तेमध्ये आहे. पण ह्या वर्ष ह्या दहा वर्षामध्ये म्हणजे दोन हजार चौदा ते चोवीस या कालखंडामध्ये भारताला विरोधी पक्ष पक्षनेता मिळाला नव्हता. कारण मोदीची त्सुनामी एवढी प्रचंड होती की विरोधी पक्षनेता होण्यासाठीचं जे संख्याबळ असलं पाहिजे ते संख्याबळ कोणत्याही पक्षाकडं नव्हतं. त्यामुळं एक प्रभावी विरोधी पक्ष नेता भारताला मिळाला नव्हता. पण यावेळेस राहुल गांधीच्या या भारत जोडो यात्रा, विचारधारा कॅम्पेन, लोकांशी त्यांचं जोडणं, तरुणांमध्ये लोकप्रिय होणं या अनेक बाबीमुळं काँग्रेसला यावेळेस पन्नास आकडा पार करून नव्याण्णव जागा यावेळेस त्यांना मिळालेल्या आहेत. त्यामुळं एक प्रभावी विरोधी पक्ष नेता आता काँग्रेसच्या माध्यमातून राहुल गांधी समोर आलेले आहेत. त्यामुळं सत्तेचा खेळ चालत असताना, सत्ता चालवत असताना एक प्रभावी सत्ता आणि तेवढाच ताकदवर विरोधी पक्षनेता असणं गरजेचं असतं, तेव्हाच संसद ही प्रभावीपणे काम करते. आणि आपल्याला दहा वर्षानंतर परत एक विरोधी पक्षनेता जोरदार मिळालेला आहे आणि याचा फायदा हा अर्थात जनतेला होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय की राहुल गांधी एक प्रभावी नेता म्हणून पुढे येतोय का आणि त्यांचं हे प्रभावी रूप आता बीजेपीला डोईजड जाणार आहे का? बीजेपी समोर नवीन आव्हानं उभं करू शकणार आहे का? तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये कळवा, तुमचं म्हणणं मला कळवा आणि हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.